आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा आता एक जगभरातला महत्त्वाचा विषय झालेला आहे आणि अ, मराठी नाटकात आत्तापर्यंत त्याचा तसा ॲक्टिव्हली कोणी वापर केलेला नव्हता. पण इथून पुढे अ, तो होण्याची शक्यता आपण नाकारू शकत नाही आणि जर आपण तो करणारच असू तर तो योग्य पद्धतीने आणि अशा प्रकारे करूया की त्याच्यामुळे आपल्या नाटकाला हातभारही होईल आणि आत्ताच्या पिढीला, तरुण मुल म- लहान मुलांना, तरुण माणसांना, सगळ्यांना ते बघायला बघावंसं वाटेल, रिलेटेबल वाटेल, आत्ता जगभर जे काही चाललं आहे त्याच्याशी मिळतं जुळतं वाटेल, असा त्याच्यात विचार केलेला आहे. आणि अम, ते आर्टिफिशियल आहे याची जाणीव आहे. ते काय अम, मानवी भावभावनांना रिप्लेस करणारं होऊ शकत नाही, पण ते इंटेलिजंटही आहे. त्याच्यामुळे आपण त्या इंटेलिजन्सचा आपल्यासाठी इंटेलिजंटली वापर करून घेऊ. अ, म्हणजे ही माध्यमं वेगळी वेगळी आहेत, पण नाटक बघितल्यानंतर जर मला कोणी येऊन असं म्हणालं की आम्हाला सिनेमा बघितल्यासारखं वाटलं, तर मला आश्चर्य नाही वाटणार.
हं. वाटलं.
अ, काय आहे की ह्या सगळ्यांनी खूप वर्ष काम केलं आहे. म्हणजे माझ्याही पेक्षा निर्मिती ताई, पुष्कर, वाड्याकाका, अ, वर्षानुवर्ष थिएटर करणारे लोक आहेत हे. अ, क्षितिजनी याच्या आधी उत्तम नाटकं केलेली आहेत. नवा गडी नवराज्य असेल किंवा दोन स्पेशल असेल, ही त्याची सगळी नाटकं गाजलेली आहेत. अ, तो खूप वेगळ्या पद्धतीने नाटकाचा विचार करतो. तो एका ठराविक चौकटीतल्या नाटकाच्या पलीकडे जाऊन काहीतरी विचार करतो आणि ते दिसतंच आपल्याला त्याच्या नाटकातनं किंवा ह्या नाटकातनंही. अ, मला चांगली गोष्ट ही वाटते की त्यांनी इतकं टाईट स्क्रिप्ट लिहिलंय किंवा त्याची पकड, त्याचा रिसर्च, त्याचा अभ्यास हा इतका चांगला आहे की एवढा अनुभव असलेली माणसंसुद्धा अम, कुठे बोट नाही ठेवू शकत. म्हणजे एखादा अम, हीच सगळी टीम असती आणि आमच्यासमोर जर एखादा लेखक दिग्दर्शक असा असता की ज्याचा स्वतःचाच अभ्यास पुरेसा नाही आहे, तर त्याच्यामधल्या खाचाखोचा खूप जास्त दिसल्या असत्या. किंवा त्या निर्मितीताईसारखी अ, अभिनेत्री, पुष्करसारखा अभिनेता, हे बरोबर बारीक बारीक गोष्टींवरती बोट ठेवू शकले असते की इथे हे कमी पडतंय, तिथे ते चुकतंय, तिथे हा मुद्दा राहून जातोय. पण क्षितिजनी लिहिलेलं स्क्रिप्ट इतकं अम, परिपूर्ण आहे की त्याच्यात कुठे अशा अ, जागा राहिलेल्या नाही आहेत. आणि दिलेल्या सूचना तो तितक्याच ओपन माइंडनी ऐकतो सुद्धा, त्यामध्ये तो बदलही करतो. मला आवर्जून सांगावंसं वाटेल की तो आत्ता आत्तापर्यंत बसवताना एखादी गोष्ट जर त्याला स्वतःला पटली नाही तर तो दुसऱ्या दिवशी एक पान वेगळं लिहून आणतो की ते तसं नाही, आपण असं करूया. म्हणजे त्यांनीही ते असं की हे लिहिलेलं हे अंतिम बरं का, हे हा शेवटचा शब्द, आता ह्याच्यानंतर ह्यात काही बदल होणार नाही, असा त्याचाही ॲटिट्यूड नाही. आणि त्या लिहिलेल्या कागदावरनं जेव्हा त्या व्यक्तिरेखा उ- उभ्या राहतात, जिवंत होऊन समोर येतात, तेव्हा त्यात जो बदल होत जातो, त्यात जे अम, व्हॅल्यू ॲडिशन होत जाते. ते सगळंच करताना बघणंही फार मजा असते आणि टीम खूप पॉझिटिव्ह आहे. त्यामुळे सगळे हसरे आहेत, सगळे आनंदी कलाकार आहेत, कुरकुरे कोणी नाही आहे.
क्या बात है! हं.
कितीही तालीम करायला तयार असतात. म्हणजे अन्न पाणी गोड न लागण्याचे दिवस आलेले आहेत आयुष्यात, पुन्हा एकदा हो हो झोप उडण्याचे दिवस आलेले आहेत.
<chuckles> प्रयोग जवळ येतोय.
दरवेळी हे शेवटचे काही दिवस मला स्वतःला असं मनातून एकदा तरी वाटतंच की का आपण हे सगळं करायला घेतो. <laughs> पण नाटकाचा पडदा उघडला की आणि समोर प्रेक्षक बघितले की ही सगळी मनातली भीती निघून जाते आणि मग जे आपल्याला येतंय ते दणकून करायचं हाच विचार मनात येतो आणि तालमी आम्ही करतो आहोत.
प्रेक्षक.
त्यामुळे मला असं वाटतं की बाकीच्या सगळ्या गोष्टींप्रमाणे आम्ही सुद्धा निराशा नक्की नाही आमच्यामुळे एकमेकांची आणि दिग्दर्शकाची, मुख्य म्हणजे आमच्यामुळे दिग्दर्शकाची निराशा होऊ नये असं असं मला वाटतं, पण ती नाही होणार. आणि प्रयत्न जोरदार सुरू आहेत. आजीबाई जोरात तसे प्रयत्नही जोरात. नाही, सध्याच्या काळातल्या दहा अकरा वर्षाच्या मुलाची आई घरोघरी जशी असते तशी आहे.
हं.
मुलाबद्दल प्रेम आहे, काळजी आहे. पण दुसऱ्या बाजूनी ही जी बाहेरच्या जगातली सध्या विचित्र अट्रॅक्शन्स आहेत त्याच्यापासून आपल्या मुलाला कसं वाचवायचं हा खूप मोठा प्रॉब्लेमसुद्धा आहे.
हं. हं.
त्यामुळे माझ्या घरात कित्येकदा, आता माझी मुलगी सतरा अठरा वर्षाची आहे, म्हणजे खरं ती ह्या स्टेजच्या आता पुढे गेली आहे, पण तिच्याशी जे संवाद माझे होतात तेच इथे आहेत अनेक ठिकाणी.
हं.
म्हणजे अनेकदा अनेक वाक्य वाचल्यावर मला असं होतं की हेच आपण <laughs> बोलतो, किंवा मला हे विचारतात सुद्धा की तू अशीच ओरडत असशील ना रुचाला वगैरे, तर मी नाही, अशी नाही अगदी ओरडत, पण हो जवळपासचं.
अरे, हे तर घरात होतं. हां. हं.
पण म्हणून काय ती फक्त त्रासलेली आई आहे किंवा म्हणून असंही नाही आहे.
हं.
गंमतशीर नाटक आहे, त्याच्यामुळे त्यातही थोडीशी ते जे पोस्टरवर दिसते ती गंमत आहे त्याच्यामध्ये थोडीफार. वेगळा अनुभव आहे. म्हणजे हॅमलेट चं ते नाना जोगांनी रूप भाषांतर केलेलं, रूपांतर केलेलं ते नाटक, त्याची भाषा वेगळी होती, त्याचा बाज वेगळा होता, ते वेगळ्या पद्धतीने बसवलेलं होतं.
हं.
हे वेगळं आहे. हॅमलेटमधली व्यक्तिरेखा ही ती एक ती राणी वगैरे अशी होती. इथे जास्त मोकळेपणा गरजेचा आहे, म्हणजे अभिनेत्री म्हणून, कलाकार म्हणून. बरं, ह्या नाटकात आम्ही सगळं करतो, आम्ही नाचतो सगळेच, आणि त्यामुळे इथे रंगमंचावरचा वावर वेगळ्या पद्धतीने अपेक्षित आहे. सो हा अनुभव म्हणून वेगळा आहे निश्चित. तीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी आजीबाई जोरात हे आमचं नाटक रंगमंचावर येतंय. तुमच्या जवळच्या थिएटरमध्ये सुद्धा ते नक्की येईल. तुमच्या घरातल्या, आजूबाजूच्या घरातल्या, वर खाली राहणाऱ्या लोकांच्या मुलांना, नातेवाईकांच्या मुलांना, भाच्यांना, पुतण्यांना आणि मोठ्यांनाही घेऊन ह्या नाटकाला नक्की या. मी तुम्हाला खात्री देते की ते दोन तास तुमचे मजेत जातील आणि आपण सगळे मिळून एकत्र धमाल करूया.